नमस्कार, Mommy's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी करणार आहे खेकडीचं कालवण. आता ही खेकडी चांगली साफ करून घेणार आहे. त्याला आता मी वाटण वाटून घेणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे आता चांगलं साफ करून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारं हे वाटणसुद्धा वाटून झालेले आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक कांदा घालायचा आहे. आता आपला कांदा छान लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आता वाटण वाटून घालून झालं की त्याच्यामध्येच गरम मसाला, लाल मसाला आणि हळद हे सुद्धा त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि छान मसाला परतून घ्यायचा आहे. आता आपला मसाला छान भाजून झालेला आहे. आता ही खेकडी आपण त्याच्यात घालून घ्यायची आहे आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि जेवढं तुम्हाला कालवण पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. तुम्हाला जितकं कालवण पाहिजे तितकं तुम्ही पाणी घालू शकता. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. तुम्हाला जितकं मीठ लागतं तितक्या प्रमाणात तुम्ही मीठ घालायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं छान त्याला उकळी येऊन द्यायची. अशा प्रकारे आपलं खेकडीचं कालवण तयार आहे. असेच माझे नवे नवे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा.